तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकऱ्यांना दहा हजार रुपये अनुदान देण्यात येणार आहे आणि ते अनुदान तुम्हाला कधी मिळणार आहे त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला समजेल. आणि या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात कापूस व सोयाबीन शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय केलेला आहे आणि तो एकोणीस जुलै दोन हजार चोवीस निर्मित केलेला आहे. त्यानुसार कापूस व सोयाबीन शेतकऱ्यांना दहा हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय केलेला आहे. परंतु ते अनुदान कधी जमा होईल याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे.
आता
शासनाने निर्णय केलेला आहे की दहा सप्टेंबरपासून शेतकऱ्याच्या खात्यात हे अनुदान जमा करणार आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण शेवटपर्यंत जाणून घ्या. जर वर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
जर
तर हा व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीपोटी राज्य शासनाने जाहीर केलेल्या हेक्टरी पाच हजार रुपये मदतीचे वितरण येत्या दहा सप्टेंबरपासून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट जमा करण्याचे असे निर्देश त्यांनी बैठकीत दिलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे दहा दहा सप्टेंबरपासून शेत लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर या अंतर्गत कापूस उत्पादक शेतकऱ्यासाठी एक हजार पाचशे अडतीस पॉईंट चौतीस कोटी रुपये, सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यांच्यासाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये असा एकूण एक्के चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर जे पात्र शेतकरी आहे त्यांना पहिले के वाय सी करावी लागेल, तरच त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. अशा प्रकारे हे प हे पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. तर अशा प्रकारे सोयाबीन कापूस अनुदान दहा सप्टेंबरपासून पैसे खात्यात जमा होणार आहेत. तर आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल. जर तुम्हाला काही अडचणी असेल तर कमेंट करून विचारा.